Hello everyone, so finally माझी सेकंड बॅच आता स्टार्ट झाली आहे. आज डे वन आहे. इथे ऑलरेडी मुली बसलेल्या आहेत आणि एक एक करून आपण विचारूयात त्यांचं नाव आणि त्या कुठे राहतात ते. आणि आज सगळं प्रोडक्ट नॉलेज आहे, त्यामुळे सगळी व्हॅनिटी इथे नि- काढलेली आहे. आणि आज ॲज युजल आशू नाही आहे, त्यामुळे सगळा लोड माझ्यावरती आला आहे. पण ठीक आहे, आता जाऊ दे. Name?
My name is Nandini Rodat आणि मी विरारला राहते.
Okay.
My name is Ankita Pawar आणि मी घाटकोपरला राहते. My name is Dhanashree Kadam, मी मानखुर्दला राहते.
Okay.
My name is Pranali Gholap, मी विक्रोळीला राहते.
My name is Kruti Katkar, मी चेन्नईला राहते.
My name is Kajal More, me कोपरखैरण्याला राहते.
My name is Sarita Thackeray, मी शहापूरला राहते.
ओके, सो ह्या बॅचमध्ये कोणच ठाण्यातलं नाही आहे, सगळे बाहेरूनच आलेत ऑलमोस्ट. हॅलो एव्हरीवन, सो क्लासेसचा आज फर्स्ट डे होता. तुम्ही जसं की इंट्रोमध्ये बघितलं, मी जास्त व्लॉग घेत नाही because class आपण क्लास सारखाच केला पाहिजे असं मला वाटतं. सो जेव्हा मस्ती मजाक हे सगळं असतं तेव्हाच मी क्लासमध्ये व्लॉग्स काढते, नाहीतर नाही काढत. मी आज एक्सप्लेन केल्या भरपूर साऱ्या गोष्टी, मेकअप म्हणजे काय, बेसिक कलर व्हील झाली आमची, भरपूर गोष्टी असतात ज्या डे वनला मी कवर करायचा पुरेपूर प्रयत्न करते. आणि you can see my hand, <laughs> हे बघा, कुठलीच जागा नाही आहे जिथे मी अजून काहीतरी करू शकते. हे पुसून पुसून एवढं झालं आहे. ठीक आहे. आणि हा काय मी माझा मेकअप केलेला नाही आहे, मी जे शिकवत होती तेच सगळं डिटेलमध्ये त्यांना कलर स्वॉच करून दाखवत होती. तरी आज हाताला मेहंदी आहे म्हणून, नाहीतर हा अख्खा हात माझा भरलेला असतो. आणि आत्ता सगळं वाइंडअप केलं because आज आशू आलेली नाही आहे आणि ती नसल्यामुळे सगळा भार हा माझ्यावरती आहे. सो सामान आणण्यापासून ठेवण्यापर्यंत, वाइंडअप करण्यापर्यंत माझ्यावरती आहे. आणि उद्याचं जरा इथे टॉप हे आपले मे काय बोलतात, फाउंडेशन्स ब्लेंडिंगचा टॉपिक घेणार आहे. सो सगळ्या ब्रँड्सची नावं लिहून ठेवली आहेत फक्त, आणि मग ते उद्या त्यांना दाखवेन की फाउंडेशन्सचं काय आहे, थिक प्रोडक्ट आहे, थिन प्रोडक्ट आहे, एव्हरीथिंग इन डिटेल. सो तिसरी बॅच जर तुम्हाला जॉईन करायची आहे, थर्ड बॅचची फीस जास्त असणार आहे, पण डेज पण जास्त आहेत, फॉर्टी डेजची बॅच असणार आहे आणि आपल्याला शिकायला पण ऑब्व्हियसली जास्त मिळणार. मी रशियन हेअरस्टाईलसुद्धा घेणार आहे त्याच्यामध्येच आणि थोड्याच दिवसांनी एक सुंदर असा रशियन हेअरस्टायलिंग, ओनली हेअरस्टायलिंगचा क्लाससुद्धा चालू होईल. सो स्टे ट्यून, माझ्याकडे खूप सारे कोर्सेस आहेत ज्याचे डिटेल्स मी हळूहळू तुम्हाला देईनच, तोपर्यंत स्टे ट्यून. आणि जर थर्ड बॅच जॉईन करायची असेल तर खाली नंबर देते डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला रिप्लाय मिळेल व्हॉट्सअपवरती. Only WhatsApp available actually. टाईमपाससाठी खूप कॉल येतात, त्यामुळे ते कॉल्स नाही नाही रिसीव्ह करत आम्ही. सो फक्त व्हॉट्सअपचे कॉलिंग आहे आणि message on only on WhatsApp only. So जावा पटकन आणि थर्ड बॅचमध्ये आपली सीट बुक करा. आपल्याकडे फक्त ट्वेल्थ ट्वेल्व मुली शिकवल्या जातात, फक्त बारा मुलींची बॅच असते, त्यामुळे बॅचेस क्विकली भरतात. सो नक्की जाऊन बघा आणि पटपट जाके डी एम करो और अपना सीट बुक कर लो. चलो, आता मी घरी चालली आहे. सगळं वाइंड अप केलं आहे तिकडचं आणि घरी जाते. खोकला काय थांबत नाही म्हणून लसूण खाते. लिटरली लसूण खा, लसूण नाही, लवंग खाते आहे. लवंग खाऊन खाऊन ना तोंडाची अख्खी टेस्टच गेली आहे. लवंग खाते, आलं खाते कच्चं, असं सगळं चालू आहे माझ्या आयुष्यात या खोकल्यामुळे.
कपडा.
बघू, बड्डेला आणलाय ना हा?
नाही.
बड्डेला आज घाल आता.
नाही नाही नाही, बर्थडेला नाही.
मग काय विषय मग हा?
बर्थडेला नाही आला. बर्थडेला नाही आला.
मग कशाला आणलाय?
हे डान्स आहे उद्या.
एक स्टेप करून दाखव, एक स्टेप करून दाखव.
उद्या डान्स आहे.
उद्या गाणं नीट ऐकायला येईल.
बस झाले, दोनच थेंब आपले.
ब्लॉग चालू आहे आई शपथ,
उद्या डान्सचे गाणी ऐकशील ना?
ब्लॉग चालू आहे. हे रडतोय आमचा मयंक. नाही नाही नाही, शांत झाला, शांत झाला. Start. Hello everyone, so as usual आज संडे ॲक्च्युली आणि तरी पण आज क्लास होता because next Saturday Sunday त्यांना सुट्टी हवी आहे थर्टी थर्टी फर्स्टची म्हणून. आणि माझा पण थोडासा प्लॅन आहे, म्हणजे शूट आहे, म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, ओके चलो घे घेऊया सुट्टी, म्हणून या संडेला आम्ही क्लास ठेवला. आणि आज लुक होता प्रॉपर एक मॉडेलचा आणि मी विसरली व्लॉग घेण्यासाठी. लास्ट टाइम पण एक लुक झाला आता दोन दिवसापूर्वी सटल मेकअपचा, सो तोही विसरली, बट आज मी आत्ता घ्यायचा प्रयत्न करते. सो हा तिचा लुक आहे प्रॉपर. आता लाइटिंग कुठून चांगली I don't know. हा इथे इथे तुम्हाला लुक दिसू शकतो तिचा. सो हा असा लुक झालेला आहे आजचा भारीवाला, क्यूट क्यूट असा. आणि आज वेस्टर्न लुक होता, म्हणजे वेस्टर्न आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. लायनर आहे, स्मर्जिंग लायनर कसं काय सगळं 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 डिटेलमध्ये ते आपण क्लासमध्ये घेतो. आणि आता आम्ही आलो आहे डम्पिंगला ठाण्यामध्ये शूट करायला. त्याच्यानंतर आता थोड्या वेळाने ही आहे पायल ॲक्च्युली. हाय पायल.
हाय, हॅलो.
पायल आणि मी फर्स्ट टाइम भेटतोय, सो आमच्या व्लॉगमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. आणि हे आमचं आहेच, हे आमचं आहे आमच्यासोबत. आणि आशिष आलेला आहे आत्ता. सरांना जायचंय तरी पण आलेत सर. सरांना मी आयत्या टाइमवरती सांगत असते काय. येस, अर्धा तास आधी वगैरे कॉल करावा लागतो ह्याला आणि मग सांगावं लागतं आशिष आता आहेस ना, आमचं शूट आहे आज, असं चालू असतं भारीवालं. सो त्याला लवकर लवकर जायचंय म्हणून आता आज लवकर लवकर वाइंड अप करू. दोन तीन रील्स काढेल मी पण. आता लोकेशन भारी आहे, तुम्ही गार्डन वगैरे बघितलं असाल. आणि सॉरी मी क्लासेसमध्ये घ्यायला विसरते व्लॉग, because मी क्लासमध्ये जास्त व्लॉगवरती लक्ष न देता मी जे करते ते काम करते आणि म्हणून तो व्लॉग काढायचा राहून जातो. बट it's okay, मला माहिती आहे तुम्ही समजून घ्याल, काय विषय नाही.
गाईज, आशूला फक्त पदर उडवायला सांगितलेला, तिने उडवला बघा कसा. <laughs> नाईस.
गजब टॅलेंट है बे तेरे में.
पायलच्या डोक्यावरती मिरच्या दिल्या.
One two three start. जम नहीं रहा है, जा थ्री स्टार्ट. नाही
ह्याला एक तर मिरच्याच पाहिजे, इथे व्हिडिओ झाल्या असत्या चार काढून. गाईज, सकाळ सकाळ आम्हाला डिबेट विथ रिक्षा काय थांबत नाहीये आमचं. रात्र, सकाळ, दुपार, स्टुडिओला जा, स्टुडिओवरनं या, रिक्षासोबत डिबेट काय थांबत नाहीये, कारण रिक्षावाले येतच नाहीये. ॲटिट्यूड मतलब नाही आना है हमें. म्हणून मला गाडी खूप रडायला येतं गाडी नसल्यावरती, आणि गाडी चालवता नाही येत ह्याच्यावरनं सगळ्यात जास्त रडायला येतं. सो आता तन्मय आणि यश दोघं जण येत आहेत आम्हाला घ्यायला, because त्यांच्या मम्मीचा मेकअप आहे <laughs> म्हणून येत आहेत. आणि त्यांच्यासोबतच जाऊ आता. आणि कंटिन्यू करता येणार नाही मे बी व्लॉग, कारण की पटपट मेकअप करायचा असणार, सकाळी त्यांना लवकर जायची घाई असणार म्हणून. सो सात आठ वाजेपर्यंत रेडी व्हायचं आहे त्यांना म्हणूनच. आणि बघूयात आज क्लासमध्ये काय होणार आहे. क्लासमध्ये आज प्रोडक्ट येणार आहेत आणि काय काय होतंय मी दाखवते, व्लॉग घ्यायचा प्रयत्न करते. बघूयात काय काय होतंय. चलो. सो गाईज, आज ट्वेंटी फिफ्थ आहे आणि सकाळचं सगळं आवरून झालं. त्याच्यानंतर मी घरी आली आणि आम्ही मस्त एक तास झोपली आणि मग क्लासला उठून आली आहे. बट माझं हे सगळं आज पेन करत आहे आणि इवन माझे पाय पण खूप जास्त. बट मी तरी पण आज काहीतरी क्रिएटिव्ह आय मेकअप करून आली आहे. म्हणजेच रेड कलरचं लायनर काढलंय विंग आणि त्याला कॅप लावली आहे व्हाईट कलरची, because Christmas आहे आणि आय मेकअप वेगवेगळे कळले पाहिजे म्हणून ही गोष्ट स्टुडंटसाठी केली. आणि आज सगळं व्हॅनिटीचं सॉर्टिंग होतं. सो व्हॅनिटी आल्या आहेत आता. ॲक्च्युली व्हॅनिटी नाही आली आहे, बट बॅग्स आल्यात. आणि आम्ही जेव्हा कुठे गेलेलो, सी एस टीला गेलेलो ना, तेव्हा ही गोष्ट घेतली होती. असं नाही की केलं पाहिजे किंवा काय. क्लासेसमध्ये खूप साऱ्या मुली असतात ज्या सगळ्या कास्टने बिलॉंग्स करतात. सो आम्ही सगळ्याच गोष्टी सेलिब्रेट करायचा प्रयत्न करतोय, पण फुल्ली नाही सेलिब्रेट करत, नॉर्मली सेलिब्रेट करतो. कारण की आता नवीन नवीन बॅच स्टार्ट केली आहे. सो मला असं नाही वाटत की त्यांना खूप जास्त एन्जॉयमेंट करायला दिली पाहिजे. जे आपण शिकतोय ते शिकलं पाहिजे जास्तीत जास्त, म्हणून त्याच्यावर भर देतो. म्हणून मी त्यांना सांगितलं की जर तुम्हाला क्रिसमस रिलेटेड काही करायचं असेल क्लासमध्ये ॲक्टिव्हिटी, तर आपण त्याचे आय मेकअप्स करू. सो बघूयात आता ह्या वीकमध्ये कोणी करतंय की नाही नक्की. ठीक आहे. आणि आता मी हा ट्री थोडा सजवते. आम्ही ते थोडंफार हे आणलेलं असं काय काय.
सो छोटंसं असं करणार आहे, बघू. ह्याच्यावर इंजेक्शन घेतले आता.
मार्कर नहीं लिया ना?
हां
Take a deep breath.
हां Yes.
लंबी सांस लीजिए.
So guys, day almost आठवा नववा असेल आणि आणि मी आज चालली आता क्लासमध्ये. सो आज माझी तब्येत थोडी ओके आहे, थोडीशी, तरी पण मी बेस वगैरे करून जाते because असं नको वाटायला की म्हणजे मला बघूनच त्यांना शिकायची इच्छा होणार आहे आणि नवीन नवीन गोष्टी शिकणार आहेत म्हणून. आणि आज सगळ्यांची प्रॅक्टिस असणार आहे. सो होपफुली आज फर्स्ट डे त्यांचा प्रॅक्टिसचा. बघू काय दिवे लावतात सगळेजण. मजा येते प्रॅक्टिसच्या दिवशी, खूप जास्त मजा येते कारण की फालतू प्रश्न असतात आणि ना मुळातच त्यांना काय आठवत नसतं की डेमोजला काय काय झालंय. आणि डेमोजला मी इतकं डिटेलमध्ये सांगते ना सगळ्या गोष्टी, छोट्यातली छोटी गोष्ट पण त्यांना डिटेलमध्ये सांगत असते. सो आता बघूयात त्यांची मजा. सो गाईज, माझ्या पोटात दुखतंय, मी आजारी आहे आणि हे हे खाते या माणसासोबत
आणि हे
आणि हे कळलं.
ते मी सांगितलं नव्हतं.
सो आज मी आल्यावरती कधीतरी इथे आली की डोनट खाते, मग माझी इच्छा होते इथे आल्यावर डोनट खायची. आणि आम्ही शॉपिंग केली आहे थोडीफार अशी, बघू शकता. सो येस, हा ब्लॉग कधी येईल मला माहिती नाही, बट आम्ही भेटलोय. क्लासेस चालू झालेले आहेत. प्रॅक्टिस आज पण झाली नाही because product time वरती आले नाही आणि मग मी आज इथे आली आहे क्लास झाल्यानंतर. सो बघूयात आता अजून काय काय होतंय. रिपोर्ट घ्यायला चालली आता मम्मी माझी. आज थोडीशी माझी तब्येत ओके आहे. सो ॲक्च्युली रिपोर्टसुद्धा आल्यात. ब्लड रिपोर्टमध्ये दाखवलं आहे की निमोनिया आहे, म्हणजे त्या टाईपचे लक्षणं आहेत सगळी आणि आहेतच पेशी वाढलेल्या आहेत. आणि होपफुली लवकर बरं वाटेल असं मला वाटतंय, बघूयात. सॉरी. सो आज फायनली क्लासमध्ये प्रॅक्टिस चालू होणार आहे, त्यामुळे मी तर खूप जास्त हॅप्पी आहे कारण की हा असा एक दिवस आहे जिथे मला ओरडायला मिळतं यार. <laughs> असं काही नाही आहे, ॲक्च्युली फर्स्ट स्टार्टिंग असणार आहे, त्यामुळे मज्जा येणार आहे. त्या काय काय करतायत ते बघायला खूप जास्त मज्जा येते आणि मग त्यांना करेक्ट करून सांगायला पण तितकीच मजा येते. ह्या बॅचच्या मुली अजून थोड्या फ्री नाही झाल्यात, त्या थोड्या घाबरट आहेत किंवा बोलायला घाबरट नाही आहेत, पण बोलायला अजून थोडं फ्री व्हायचं बाकी आहे. सो हळूहळू मी त्यांना फ्री करायचा प्रयत्न करते, because जेव्हा कम्फर्ट झोन तयार होतो तेव्हा शिका शिकायला खूप जास्त मिळतं आणि त्या न घाबरता सगळ्या गोष्टी विचारतात. म्हणून आता बघूयात की काय होतंय आज क्लासमध्ये. लास्ट बॅचला काय झालेलं, त्यांना दोन डेमो दिलेले ऑलरेडी मी. ह्या बॅचला पण सेम दोन डेमो ह्यांचे पण झाले. एकीने शिमर इथे लावलेलं, जिथे शिमर इतक्याच पोर्शन मध्ये राहतं पहिल्या ज्या इनर कॉर्नरमध्ये, बट तिने सगळं ऑल ओव्हर the इथे लावलेलं, आउटर कॉर्नरला लावलेलं. आणि मला विचारते असंच लावतात ना शिमर, असा सगळा जोक चालू होता लास्ट बॅचमध्ये. आता ह्या बॅचमध्ये बघूयात आपण आज काय काय दिवे लावतात ते. चलो, गोंधळ चालू आहे क्लासमध्ये, पहिला दिवस प्रॅक्टिस गोंधळ.
पूर्ण हात क्लीन कर, तुझ्या हातात अजिबात चिकटता कामा नये. आणि हे जे आत टाकलंयस ना आता बोट, तुझ्या बोटाचं सगळं त्याच्यात वर जाईल तुझ्या आता.
अगं पण हे ना फोल्ड झालेत अशा आतमध्ये ऑलरेडी फोल्ड नाही ते सग- दोन्ही पण सगळंच.
दोन्ही पण
कोणता पहिला प्रोडक्ट यूज करणार? पहिले जे लोक करतात त्यांचं झालं का आता सेकंड वाल्यांचं? झाली दहा मिनिटं राहिली. जमतंय का?
हो, जमते.
आल्या आल्या लाईव्ह व्ह्यू चालू झाली घरामध्ये. भरला भरला गाईज.
त्याच्या मागचं कारण आहे माझा ब्लॉग आलेला आहे गाईज. हा नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये.
पिंपल बघा. तर स्वतःचीच कामं करत राहणार का? अर्धा तास झाला घरी येऊन, ब्लॉग झाला, लाईव्ह झालं. हा
तू स्किन केअरचं रुटीन काय सांगितलंय मला? माझी सनस्क्रीन केवढी भंगार आहे, माझा चेहरा काळपट दिसतोय. ओके,
मी मेकअप केलाय, शांत बस. आणि ही पण लाईट चालू आहे, सनलाईट पण येते नॅचरल, म्हणून ते एवढं जास्त वाटतंय.
फुटबॉल फुटबॉल
नवीन नाव पडलंय गाईज, कारण की तुम्हाला पण माहितीये मी व्लॉग मध्ये दाखवते माझ्यासोबत काय चाललंय ते. सो आज हा आलाय.
मग तुझ्या ब्लॉग मध्ये माहिती आहे का?
हो, माझ्या व्लॉग मध्ये ऑलरेडी माझ्या हेल्थ बद्दल सगळं माहितीये, माझे रिपोर्ट्स माहिती आहेत. आणि ह्याने विचार रिपोर्ट कधी विचारले मला?
काल रात्री.
आत्ता पाच मिनिटं दहा मिनिटं आधी ह्याला फोन करून सांगितले माझे रिपोर्ट काय होते.
अरे काल रात्री विचारलंय, तू काल मला सांगितलं.
हा एवढा बिझी, हा एवढा इंटरव्ह्यू करण्यात बिझी, ह्याचं गाणं आलंय ना बैलगाडा, म्हणून हा बिझी. हा त्याला मी बोलली की माझे रिपोर्ट आले, ब्लड टेस्ट करायला ह्यानेच सांगितलेली मला. केल्यानंतर आले रिपोर्ट, कोण विचारणार?
काल मी नाही विचारले.
हा आणि आणि तुम्हाला वाटतं ना हा स्टोरी बिरी टाकतो, काय नाही, ते ते चंद्रबिंद्र हातात धरून, ए चुरन चंद्रबिंद्र.
कसली स्टोरी टाक. <laughs> अरे बापरे, बरं चला, मी चुरणसाठी का होईना टाकतो, तू टाकते का?
मी टाकते. मी फोटो टाकला, फोटो ब्लॅक साडीवाला मी टाकलाय.
काय टाकणार?
बघ विचार, बघ एक लाख बारा हजार लाईक.
काय काय ते फोटो ते भांडून टाकलाय की
नाही अजून हा माणूस रिपोर्ट्स कधी विचारतो?
आमच्याकडे पण आहे फोटो.
विचारत नाही, स्वतःहून सांगावे लागतात रिपोर्ट्स काय आले ते.
ब्लड टेस्ट करायला कोणी लावली?
ते टेस्ट करायला लावलीस फक्त, पण विचारलं कोणी?
हा मग मी लावली ना.
विचारलं का टेस्टचा रिझल्ट काय येतो ते विचारायचं असतं. चुरण माणूस.
तुझी काळजी घेऊन घेऊन माझे कपडे फाटायला लागले पुढे गेला.
हो हो, माझे पण फाटले ते काय.
माझे दोन दोन फाटले तेव्हा.
माझी काळजी तुला. फाशी घेणार होती मी, पण मी म्हंटल ठीक आहे आता, आता आलाय तर माफ.
एवढी
आज काय माहितीये का हिरोसाठी? मच्छी सुरमई, पापलेट नाही सुरमई.
सुरमई पापलेट आहे का? फक्त सुरमई ना?
हो.
अच्छा ठीक आहे, जाऊ दे. दोनच गोष्टी केलेल्या आहेत का? एकच ना?
ए काय काय आहे का सांग मम्मी जरा, काय काय ब्लॉग मध्ये येऊन सांग. सुरमई काय अजून पापलेट आणलंय का विचारतोय हळूच तो मला.
सुरमई नाही, सुरमई आहे आणि अं, कोलंबी आहे.
कळलं?
सुरमई आणि कोळंबी म्हणजे प्रॉन्स.
हा हो, प्रॉन्स
काय म्हणतात? प्रॉन्स, प्रॉन्स, प्रॉन्स आणि कोळंबी त्यालाच एक म्हणतात, माहिती आहे मला.
कोळंबीच सुरमई. हो चालेल, खा आता.
चला
लास्ट टाइम काय झालेला तो सीन तुम्हाला माहिती नाहीये.
कोणता ते मला विदाऊट जेवता पाठवलेला
तर हा क्लास हो हा क्लासच्या क्लासच्या ह्याच्यासाठी आलेला आणि मम्मी आणि श्रद्धा मस्त गप्पा मारत बसल्या, कारण की त्यांना संध्याकाळचं जेवण नव्हतं, बिर्याणी होती ना आमच्याकडे.
आणि आदल्या दिवशी मला विचारले तू जेवणच जाशील ना? हो म्हणलं.
ए नव्हता विचारलेला, तू शूट मध्ये होतास, कळलं?
मध्ये होते.
तू काय म्हणली, जेवणच जाशील?
म्हणून शूट नाही नाही शूट मध्ये होतास, शूट मध्ये होतास.
म्हणलं हो. आणि मग मला काय जेवायला दिलंय स्टुडिओ मध्ये? बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
अय्या बिर्याणी नॉनव्हेज सारखी होती हा विशाल गब्बस, स्वतःने खाल्ली नाही, शाणा आहे हा.
व्हेज होती ना.
आणि आता बघा कसा बोलतोय पटापट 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 पटापट.
मी जाताना फुटबॉलला थांबलो माहितीये का?
हो हो thank you thank you. आज तुला पोटभर जेवायला देतो आम्ही, रात्री दोन दिवस राहून जा, एक काम कर.
आमच्या घरी आल्याच्या नंतर ऍटलीस्ट आम्ही तुला हे देतो, काय म्हणतो ते, व्हेज का व्हायना देतो.
मी तिकडे डिमांड करते का? हा
हे झाडाचं काय आणलंय बरं माझं लाईफ मध्ये?
काहीच मी तुम्हाला काय बोलली, हा इथे स्वतःची कामं करायला आलाय. हा अर्धा तास झालाय, हा व्लॉगच बघतोय, त्याचा पोस्टिंग झालाय की नाही, कमेंट्स काय आल्यात, व्ह्यूज किती गेलेत, काही नाही. इथे काय भेटायला बोलायला हा आलेला नाहीये, स्टोऱ्या बघायला आलाय लोकांच्या. हा हे घरी नाही करू शकत ना, हा हे आमच्या घरी येऊन करतोय.
काय झालं
हा काही भेटायला विचारपूस करायला आलेला नाहीये किंवा टाइम द्यायला नाही.
आता येऊन मला आता अडीच तास झालेत.
<laughs> खोटं.
आता काय दोन तास मी हेच विचारायचं?
अरे ते दोन तासापासून हेच घेऊन बसलाय फोनच आल्यापासनं. घे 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 देवाची शपथ घे, फोन नाही
नाही नाही नाही नाही
घे देवाची शपथ आणि बोल फोन नाही घेऊन बसलो, बोललो मी.
नाही. चहा खाल्ला, बिस्किट खाल्ला मी आता.
चहा खाता खाता पण फोन मध्ये बघत होता.
नाही
खोटं बोलू नको.
कळलं ना? आणि मी आलोय, मी बघायला आलोय.
मामू
चुरण बघ बघ, स्टोऱ्याच बघ.
आता बघतोय की
<laughs>
नाही, बघायला आलोय आता, बघणार मी आता, बघणार.
बघ स्टोऱ्या. हो बघ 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 बघ.
येस ओके.
हा माहेरी जा, ते स्टोऱ्या बघायला ना माहेरी जा जा. टाइमपास माणूस.
एक मिनिट थांब, मला महत्वाचं काम आहे.
महत्वाचं काम बघा, स्क्रोलिंग करणे, लोकांच्या प्रोफाईल्स बघणं, हेच महत्वाचं आहे, बाकी काही नाहीये महत्वाचं. काय गिफ्ट म्हणून काय देतोय?
हे माझ्याकडं तुला वेट टिश्यू दे.
हे घाणेरडे सुकलेले टिश्यू दिलेत मला.
घाणेरडे आहेत का ते? आता घेतले, शंभर रुपयाला घेतले.
आणि माझे दाखव माझे.
तुझं कसलं आहे? मी ते दुसरं घेतलं मला आता साध्यातलं.
हे हे माझे माझे घेऊन चाललाय शाणा. हा तेच रे बाळा, हो रे.
आला सगळं तू नुसतं माझंच हे कर. ते वापर, चांगलेतले आहेत, हिमालयाचे दिलेले.
ह्याला मी बोलली चल जरा पाच दहा मिनिटं आपण जरा मी टाइम वाला फिरू. बघितलं बघितलं स्वतःचा व्लॉग झाला की कसा पुढे पुढे चाल.
ऐक ना, त्यांना ते दाखव ना, उतर किती ते दाखव.
कोणी नाहीये इथे, कोणी नाहीये.
नाही उतरला गाडी नाही ना थांबत, ते सारखी जाते ना पुढं.
अच्छा तुझ्या व्लॉगला बरी थांबली.
माझ्या ब्लॉगला तेव्हा गाडी बंद होती, हँडब्रेक लावला होता, आता चालू आहे गाडी.
बघ की व्लॉग मध्ये. म्हणजे आता बघ ना, स्वतःचा व्लॉग झाला की लगे निघायचं असतं आम्हाला.
हो, आता हँडब्रेक लावलाय, हँडब्रेक लावलाय तरी पण.
बघितलं नीट बाय पण नाही करत हा माणूस, तिथे पण भांडणं आहेत ह्याची.
बाय, छान काळजी घे.
बाय. विशाल गेल्यानंतर हा एक माणूस आमच्या इथे आलेला पहिल्यांदा पहिल्यांदा, आणि आता तो निघाल्यावर मला आठवलंय की व्लॉग घ्यायचा.
हो.
आणि सर किती वाजता आलेत तुम्ही?
सव्वा अकरा वाजलेत, सगळे घरचे झोपले होते.
हा असा हुशार. आणि ह्याच्यासाठी जेवण बनवलेलं. हा येणारे आम्हाला माहिती होतं, फक्त ह्याला सांगितलं नाही विशाल घरात आहे का, ह्याला सरप्राईज द्यायचं होतं आणि आला नाही.
ठीक आहे, काही विषय नाहीये. तुम्ही सगळेजण जेवले, मला पण भूक लागली, तुम्ही जेवलं नाहीये. आता मी वाटत जेवणार आहे.
काय विषय नाही, हा जेवून आला. बोलला तीस मिनिटं तीस मिनिटं ट्रॅफिक लागली आणि जेवून आलाय शाणा.
नाही, खरंच खरंच नाही जेवणार. ठीक आहे, काय विषय नाही. बनी म्हणते जेवलो तर जेवलो.
चुरण, हा
आता मी वाटण जाता असं जेवताना बनीच नाही पाठवणार.
चुरण देतोय, काय नाही.
मम्मी मी बघ कशी बघते. जाऊ का?